प्रश्न आहे, हे जे तपास यंत्रणांचा गैरवापर बिद्री कारखान्याच्या बाबतीत असाच अनुभव आलेला आहे. चार दिवसापूर्वी ते त्यांचा डिस्टलरी प्रकल्प सील केलेला आहे. के पी साहेब तिकडे येणार म्हटल्याबरोबर.
असं माझ्या वाचनात आलं, माझं काही केपीचं बोलणं झालं नाही, पण केंद्र सरकार स्वतः मोदी यांनी अनेकदा यापूर्वी साखर धंद्याच्या बाबतीत म्हणलेले आहे की तुम्ही लोकांनी साखर एका साखरपुरतं सीमित राहू नका, तुम्ही उद्या अल्कोहोल करा, इथेनॉल करा, वीज तयार करा, या प्रकारची त्यांची भाषणं आहे. माझ्या वाचनात असं आलं, मी काही केपीशी बोललो नाही, पण तिथे डिस्टिलरी होती आणि डिस्टिलरीतून ते शेवटी काय त्याचा फरक हा बाय प्रॉडक्ट होते, ज्याची गरज आहे देशाला तेच तिथे निर्माण होणार होतं. आणि हे असे काम तुम्ही करावं असं मोदी स्वतः सांगत होते. आणि असं असताना बिद्री कारखाना असेल किंवा कुठलाही कारखाना तो या सरकारच्या धोरणानुसार पावलं टाकत असेल तर त्याच्यावर छापे टाकणं, त्याच्यावर काहीतरी एक वेगळं वातावरण समाजात निर्माण करणं हा सरळ सरळ सत्तेचा गैरवापर आहे. कारणं दुसरी काहीतरी असतील ती काय मला माहिती नाही, पण त्या दुसऱ्या कारणाच्या संबंधी एक प्रकारे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी केला जातो. पण माझ्या मते त्यांनी कारखाना चुकीचा निवडला, तर हा कोल्हापूर जिल्ह्याचा आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यात असल्या गोष्टीला कोणी भीक घालत नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतं की हा निकाल त्यांनी का घेतला हे माहिती नाही, पण चुकीचा घेतला, चुकीच्या संस्थेच्या बाबतीत घेतला.
साहेब, निवडणुकांच्या तोंडावर केंद्र सरकार किंवा मोदींनी असू दे अनेक प्रकल्पांचे उद्घाटन केले, मात्र आता पहिल्याच पावसामध्ये त्या प्रकल्पांचे काय हाल आहेत आता समोर येत आहेत. अनेक ठिकाणी छत कोसळलंय, राम मंदिरामध्ये देखील पाणी गळत आहे. या सर्व प्रकल्पावर प्रश्नचिन्ह आता निर्माण होत आहे.
बस यांनी असा काल मी दिल्लीवरून आलो, दिल्लीचं विमानतळ जो आहे दोन भाग आहेत त्याच्यात, त्याचा पहिला विमानतळ त्याचं छत पडलं काल विमानतळाचं, आणि त्याच्यात एका माणसाचा एका प्रवाशाचा मृत्यू झाला. दिल्ली देशाची राजधानी आहे, इंटरनॅशनल एअरपोर्ट त्या ठिकाणी आहे, त्या कामाचा दर्जा काय हा याच्यातच स्पष्ट होतो.
आणि अशा अनेक ठिकाणी गोष्टी झाली. घाई गर्दीने दर्जा न सांभाळता निवडणुका नजरेसमोर ठेवून जाहीर करायचे, उद्घाटनाचे सोहळे करायचे आणि त्याचे परिणाम शेवटी असे होतात.
स्वबळावर हे केंद्रातलं सरकार स्वबळावर नाही आहे असं तुम्ही म्हणालात. दुसऱ्या बाजूला विरोधक आता शॅडो कॅबिनेटची चर्चा सुरू आहे. विरोधक शॅडो कॅबिनेट करणार, काय भविष्य वाटतं जर अशा पद्धतीनं विरोधकांची भूमिका असेल तर?
असं शॅडो कॅबिनेट म्हणजे काय? शॅडो कॅबिनेट म्हणजे एखादी व्यक्ती एखाद्या विषयात तज्ज्ञ असेल, जाणकार असेल आणि ती निवडून आली असेल तर तो विषय त्याच्यावर सोपवावा की तुम्ही या विषयाच्यामध्ये शासकीय धोरणात त्या संबंधीचा अधिक अभ्यास करा आणि बाकीच्या सदस्यांनासुद्धा मार्गदर्शन करा. याचा एक स्वतंत्र ग्रुप विषयवार हा जर केला तर प्रभावीपणानं संसदेमध्ये काम करता करता येतं. आणि म्हणून तसा विचार आहे, अजून काही फायनल झाली नाही.
साहेब, देशात जीएसटी मध्ये राज्याचा खूप मोठा वाटा आहे. मात्र जीएसटी काउन्सिलच्या मिटिंगला राज्याचे अर्थमंत्री सलग दोन वेळा गैरहजर राहिले. हे थोडं अनाकलनीय वाटत नाही?
ठीक आहे, तर त्यांना या सगळ्या प्रश्नाच्या बाबतीत महाराष्ट्राच्या हिताच्या संदर्भात कशी काळजी घ्यावी या संबंधीची त्यांची नीती.
साहेब, शक्तीपीठ महामार्गाला देखील मोठा विरोध मिळाला होता.
संसदेत खरी आता राष्ट्रवादी कुणाची आहे? कारण तालुक्यात संसदेमधली खरी राष्ट्रवादी कुणाची आहे? कारण सुनील तटकरे सुद्धा तिथे सुद्धा दावा करतात की खरी राष्ट्रवादी ही आमचीच आहे.
ते कळलं ना, लोकांनी सांगितलं एक माणूस एके ठिकाणी आणि आम्ही दहापैकी आठ निवडून येतात आणि एक सुद्धा गेली की फिफानी आणि तुतारी ह्याच्या ह्याच्यातलं केली, नाही तर दहापैकी नऊ आले असते.
साहेब, शक्तीपीठ महामार्गाला मोठा विरोध झाला. तो प्रकल्प स्थगित केल्याची माहिती मिळते, मात्र तो रद्दच पूर्णपणे व्हावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र सरकार ती भूमिका घेताना आता पाहायला मिळते.
खरं सांगायचं म्हणजे मी त्याचा अभ्यास केला नाही.
हेमंत सोरेन यांना जामीन मिळाला, तुम्ही त्याच्यावर ट्विट देखील केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला केजरीवाल यांना जामीन मिळाला, मात्र सीबीआयनं त्यांना पुन्हा ताब्यात घेतलं. अशा
तेच मगाशीच मी सांगितलं की कोर्टाचा निकाल झाल्याच्या नंतरही अपील करून त्यांना डांबायचं. असं आहे की केजरीवाल किंवा हे जे झारखंडचे आहेत ते मुख्यमंत्री आहेत, लोकांनी निवडून दिले, त्यांच्या हातात सत्ता आहे, त्या लोकांना तुम्ही तुरुंगामध्ये टाकता काहीतरी लहान सहान गोष्ट.
विधान परिषदेला जयंत पाटील, शेकापच्या जयंत पाटलांच्या विरोधात ठाकरे गट उमेदवार देण्याच्या तयारीमध्ये आहे.
काही चर्चा झालेली आहे का? तिथे उमेदवार दिला जाणार आहे का?
नाही, चर्चा झाली नाही. आम्ही चर्चा करणार आहोत आणि आम्ही तिघे एकत्र बसून याचा मार्ग निघणार आहोत. शेका पक्षाने कालच्या निवडणुकीमध्ये आमची जी आघाडी आहे त्या आघाडीला मनापासून मदत केलेली आणि त्यामुळे एखाद दुसरा प्रतिनिधी त्या ठिकाणी यावं असं जर त्यांनी अपेक्षा केली तर ती फारशी चुकीची नाही आणि आम्ही सगळेच बसून याच्यावरचा अंतिम निर्णय उद्या त्याला घेऊ.
नो क्लोजर फक्त बुलडोजर असा एक आदेश मुख्यमंत्र्यांनी काढलेला आहे अवैध पब आणि अवैध ज्या काही घटना घडतायत त्याच्या संदर्भामध्ये. कुठेतरी निवडणुकीच्या तोंडावर ही लोकप्रिय स्लोगन किंवा लोकप्रिय घोषणा वाटते.
नाही, असं आहे की बेकायदेशीर जर काम असेल त्याच्या ॲक्शन घेतली तर त्याच्यात काही चुकीचं नाही आणि त्यासाठी मुख्यमंत्री काय म्हणत असतील तर माझी काही त्याला हरकत नाही. पण ते जे फाराफारी करतात ते बेकायदेशीर म्हणून करतात, पण दहा वर्षापूर्वी ते बांधलं गेलं, हे दहा वर्ष काही झोपा काढल्या होत्या का? बांधण्याच्या पूर्वीच त्यांनी म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका यांची परवानगी घेतली का नाही हे तपासायचं काम कुठे यंत्रणेचं आहे ना, ते न करता एक अर्धा वर्षाच्या नंतर असा निर्णय घ्यायचा. निर्णय योग्य आहे बेकायदेशीर म्हणून, पण हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे.
साहेब, काल अ, अभंग सादर करत खरं तर अ, अजित पवारांनी अर्थसंकल्प देखील अ, मांडला आणि त्यानंतर वारकरी महामंडळाची देखील स्थापनेचा अ, निर्णय घेतला. आपण देखील वारीमध्ये सहभागी होणार आहेत सात तारखेला, तर एकंदरीत ह्या महामंडळ स्थापन
मी सहभागी मी काही चालत जाणार नाही. एक आमचं जे गाव आहे मूळ बारामती तालुक्यात काट्याची वाडी, तिथनं वारी जाते आणि माझ्या घरातले माझी आई वगैरे तेव्हापासून ते वारीच्या लोकांना जेवण देतात. यावेळी मी हजर राहणार एवढंच.
Thank you.
Saheb साहेब एक स्थानिक
Thank you.
तुझं पत्र
प्रश्न साहेब, फक्त एक स्थानिक लास्टचा प्रश्न, स्थानिक स्थानिक खर तर के पी पाटील साहेब आणि ए वाय पाटील साहेब आपल्या सोबत आहेत.
ए ए, उभा राहा.
ते अजित पवार गटामध्ये खरं तर आम्हाला पाहायला मिळाले होते, मात्र आज दोघेही तुमच्या इथं स्वागताला आले.
अधिकृत प्रवेश झाला का?
मला नाही माहिती तुम्ही काय म्हणतात हे काय
केपी साहेबांनी केपी आणि एवाय साहेब तुमच्या सोबत आहेत आता.
दोघे सोबत आता
हे राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत होते, आज तुमच्या सोबत आहेत. हे नवीन संकेत मिळाले राजकारणात.
घर वापस आहे काय?
नाही, मग कोण होते त्यांच्या गटात? एवाय
गेले.
आता आमच्याबरोबर
जरा तिथंच थांबा सगळे.
का?
एक दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
त्यांना हे करू.
काढा.
करू का?
लाईट बंद करा, लाईट बंद करा.
केपी साहेब, तुम्ही त्या बाजूला बसता, तुम्ही त्या बाजूला बसताय का बघा.
काय यांची जागा?
दोन अध्यक्ष आहेत, शहराध्यक्ष, शहराध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष.